प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar मध्ये संत रामपालजी महाराज यांच्या विशाल भंडाऱ्याचे आयोजन. कबीर परमेश्वर निर्वाण दिनानिमित्त लाखो भाविकांची उपस्थिती अपेक्षित. Ahilyanagar पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथे असलेल्या संत रामपालजी महाराज यांच्या आश्रमामध्ये येत्या 27, 28 व 29 जानेवारी रोजी कबीर परमेश्वर निर्वाण दिनानिमित्त भव्य व विशाल भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या 3 दिवस चालणाऱ्या धार्मिक कार्यक्रमासाठी राज्यासह देश विदेशातून हजारो लाखो भाविक सहभागी होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून संत रामपालजी महाराज यांचे आध्यात्मिक विचार, प्रवचने आणि संदेश भक्तगणांसमोर सादर केले जातात. मानवता हाच खरा धर्म या उद्देशाने हा कार्यक्रम भरवला जात असून समाजात सद्भावना, शांतता आणि नैतिक मूल्यांची जोपासना करण्यावर भर देण्यात येतो. विशाल भंडारा कार्यक्रमात हजारो भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. कोणताही भेदभाव न ठेवता सर्वांसाठी अन्नप्रसादाची व्यवस्था करण्यात येत असून सेवा, समर्पण आणि भक्तिभावाचे दर्शन या ठिकाणी घडते. संत रामपालजी महाराज यांचे अनुयायी व भक्तगण मोठ्या संख्येने या सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. तरी Ahilyanagar जिल्ह्यासह परिसरातील भाविकांनी कुटुंबासह या पवित्र कार्यक्रमाला उपस्थित राहून आध्यात्मिक लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.